नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या विशेष लेक्चरमध्ये. हा जो सगळ्यात शेवटचा लेक्चर आहे हा पाचव्या युनिटवरती आहे, ॲब्सॉर्प्शनवरती. जवळपास याच्यावरती थेरीचे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात, त्याच्या अनुषंगाने आपण आजचा हा लेक्चर घेतो. स्क्रीनवरती थेरीचे प्रश्न आहेत. मागच्या तीन वर्षामध्ये जे काही प्रश्न रिपीटेड झालेले आहेत विद्यापीठाच्या पेपरमध्ये, कंपनी अकाउंटच्या थर्ड सेममध्ये हा प्रश्न विचारलेला जातो ॲब्सॉर्प्शनवरचा, त्यावरचे हे प्रश्न आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांनी हे प्रश्न लिहून घ्या, त्यानंतर समजून घ्या प्रश्न कसा विचारला जातोय. आता हे किती प्रश्न विचारले? सहा. आता हेच प्रश्न तुम्हाला रिपीट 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 होतात. किती मार्कासाठी? तर चार प्लस आठ. महत्वाचे शंभर टक्के येणारे प्रश्न. किती? Hundred percent. काय विचारलाय? पहिला प्रश्न विचारला होता, explain the difference difference between amalgamation and absorption. Amalgamation म्हणजे काय? तर दोन कंपनी एकत्र येतात, तिसरी कंपनी तयार होते, त्याला म्हणतात अमलगमेशन. ॲब्सॉर्प्शन म्हणजेच काय? एक कंपनी दोन पैकी एक कंपनी स्वतःला विक विकून टाकते किंवा एक कंपनी त्याला वर्गीकृत करते. ठीक आहे, ते म्हणजे ॲब्सॉर्प्शन. ठीक आहे, तर हा एक प्रश्न आहे, याच्यावर शंभर टक्के प्रश्न विचारला. पुढे what are the objective of amalgamation, हा बी प्रश्न कधी कधी तुम्हाला या पाचव्या युनिट वरती विचारला जातो. What are the objective of amalgamation किंवा ॲब्सॉर्प्शन, हा प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारला जातो. What are the amalgamation किती मार्काला? चार मार्काला. ठीक आहे, त्यानंतर आहे what is the absorption, म्हणजेच ॲब्सॉर्प्शन म्हणजे काय? ठीक आहे, हे आपल्याला माहिती आहे. एक थेरी, तोच प्रश्न खाली विचारला. पुढे विचारले वाक्य तोडून, एक्सप्लेन कंपनी ॲब्सॉर्प्शन कॅरेक्टरिस्टिक, म्हणजे वैशिष्ट्य विचारले त्याला, कंपनी ॲब्सॉर्प्शनची काय वैशिष्ट्ये आहे. ठीक आहे, किंवा गुण. ठीक आहे, काय विचारलंय तुम्हाला? एक्सप्लेन the company characteristic किंवा ॲब्सॉर्प्शन. हाच प्रश्न परत रिपीट झाला. हा प्रश्न किती मार्काला? आठ मार्काला. कोणतं ॲब्सॉर्प्शन आहे ते? हम्म काय ऑब्झर्व? आता आपल्या भाषेत आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याला समजत नाही, प्रोनाऊन्सिएशन आपलं येत नाही, म्हणून आपण त्याला ॲब्सॉर्प्शन म्हणतो, आहे की नाही? विद्यार्थ्यांना समजत नाही ना आपल्या. आपण काय म्हणतो आतापर्यंत लेक्चरमध्ये? अमलगमेशन आणि ॲब्सॉर्ब. ॲब्सॉर्ब पण आपलं विद्यार्थी जे आहेत, विद्यार्थी इंग्लिश त्यांना कन्फर्म नसते, मग आपण आपल्या भाषेत म्हणायचं ॲब्सॉर्प्शन. ठीक आहे, हा एक. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाचवा, explain the objective of amalgamation. Objective काय आहे त्याचे अमलगमेशनचे, याच्यावर प्रश्न विचारला जातो. आणि त्यानंतर आहे नंबर पाच, what is the absorption and explain the characteristic of absorption. Absorb absorb पण हे येत नाही विद्यार्थ्याला आपल्याला, म्हणून आपले विद्यार्थी काय त्याला तोडून सांगावं लागतं. ॲब्सॉर्प्शन म्हणजे विद्यार्थ्याला लवकर समजते की नाही सर हे व्यवस्थित आहे की नाही, तसा उच्चार त्याचा ॲब्सॉर्ब आहे, पण ॲब्सॉर्ब विद्यार्थ्याला समजत नाही. तू वाचायला लाव कोणाला, हा, ॲब्झॉर्ब म्हणजे एखाद्या कंपनीला विकत घेणे किंवा आपल्यामध्ये विलीन करून घेणे ते. त्यानंतर आहे प्रश्न पाचवा, What is the absorption आणि explain the characteristic of absorption. परत तोच प्रश्न विचारला, म्हणजे ॲब्झॉर्ब म्हणजे काय आणि एक्सप्लेन दी त्याचे जे काही वैशिष्ट्य आहेत ते काय आहेत ते. आणि सगळ्यात शेवटचा परत तोच प्रश्न रिपीट झाला, difference between absorb and amalgamation of company, absorption and amalgamation of company. बघा, हा इथं between, explain the difference of between, इथं काय डिफरन्स बिटवीन म्हणजे हा डिफरन्स डिफरन्स पहिले गेला आणि बिटवीन नंतर घेतला. इथं फक्त एक्सप्लेन शब्द काढून टाकला, एक्सप्लेन दी, आणि वाक्य तयार केलं. आता हे बघा, ॲब्सॉर्प्शन, एक्सप्लेन the characteristic, हा एक वरचा उचलला अर्ध्या मधातला हा आणि हा इथे घेतला, म्हणजे याच्या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला येणार नाही. चार आठ बारा मार्काची थिअरी. तुम्हाला काय पाठ करणं आहे? अमलगमेशन म्हणजे काय, ऑब्झर्व म्हणजे काय, म्हणजे ॲब्सॉर्प्शन म्हणजे काय. नंबर दोन, दोन कंडिशन पाठ करू शकता. किती पाठ करणार तुम्ही? चार चार पाच पाच वेळी पाठ करायच्या. कशा पाठ करायच्या? लिहून लिहून पाठ करायच्या. नाही समजलं? ठीक आहे. त्यानंतर आहे अमलगमेशन. अमलगमेशन तसंच पाठ करायचं. त्याचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत? मेन मेन ऑब्जेक्टिव्ह त्याचे काय काढायचे? पॉईंट काढायचे. ठीक आहे. का काढायचे? जर याच्यावरचा प्रश्न आपल्याला सोडवता नाही आला तर याच्यावरचं आठ मार्काचा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता आला पाहिजे. सगळ्यात शेवटचं हे, आणि हे शंभर टक्के पेपरमध्ये येते. ठीक आहे. त्याच्यानंतर काय याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह झालं, हे ऑब्जेक्टिव्ह इथं ऑब्जेक्टिव्ह विचारलेलं आहे. अमलगमेशन तुम्हाला माहित आहे, ऑब्झर्व तुम्हाला माहित आहे, ऑब्झर्वेशन तुम्हाला माहित आहे. ठीक आहे. कंपनी, आता हे कंपनी मुद्दाम टाकलं कन्फ्युज करण्यासाठी. काय? एक्सप्लेन the observe characteristic, तर हे एकच आहे, एक्सप्लेन कंपनीच आहे. हे कोणाचा करतो आपण? कंपनीच करून राहिलो, वेगळं आहे का नाही? फक्त कन्फ्युज करण्यासाठी टाकलं. तर एवढे प्रश्न आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, याच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला येत नाही. हे लिहून घ्या. जे लाईव्ह विद्यार्थी आहेत तुम्ही पण हे प्रश्न लिहून घ्या, व्यवस्थित पाठ करून जा, प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की फायदा होईल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.